जेव्हा आपण भगवंताला नैवेद्य अर्पण करतो तर हा नैवेद्य अर्पण करत असताना प्राणादी पंचमुद्रा करावयास सांगितलेले आहे. ह्या मुद्रा कशा कराव्यात तर दक्षिण हस्ताने म्हणजे उजव्या हाताने या मुद्रा कराव्यात. पहिली मुद्रा आहे प्राणमुद्रा. कनिष्ठानामिके अंगुष्ठेन स्पृशेत. कनिष्ठा म्हणजे करंगळी, अनामिका म्हणजे पुढचं बोट. या दोन्ही बोटांनी जेव्हा आपण अंगठ्याला स्पर्श करतो तर ही तयार होते प्राणमुद्रा. पुढची आहे अपान मुद्रा. अनामा मध्यमे अंगुष्ठेन स्पृशेत. या दोन बोटांचा जेव्हा अंगुष्ठाला स्पर्श होतो तेव्हा ती तयार होते अपान मुद्रा. मध्यमा तर्जन्यावंगुष्ठेन, मध्यमा आणि तर्जनी याचा स्पर्श अंगठ्याला केला की तयार होते व्यान मुद्रा. तर्जनी मध्यमा नामा अंगुष्ठेन, अर्थात तर्जनी पहिलं बोट, मध्यमा दुसरं बोट, अनामिका तिसरं बोट, या तिन्ही बोटांचा अंगठ्याला स्पर्श झाला की तयार होते उदान मुद्रा. आणि अंतिम जी मुद्रा आहे तर्जन्याद्यंगुली चतुष्टयम अंगुष्ठेन, एक दोन तीन चार, तर्जनीपासून ज्या चार अंगुली आहे हा चतुष्टयम अंगठ्याने स्पर्श केला की ही तयार होते समान मुद्रा. या पाच मुद्रा करून भगवंताला नैवेद्य अर्पण करायचा असतो. अर्थात जेव्हा आपण भगवंताला नैवेद्य समर्पण करतो तेव्हा पाच घास भरवण्याची क्रिया करत असतो आणि पाच घास भरवण्यासाठी आपल्याला ह्या मुद्रा शास्त्राने या प्रकारे करावयास सांगितलेल्या आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. धन्यवाद.